पुढच्या उमेदवाराला कमी लेखू नका, नितेश राणे. पाटपन्हाळे येथे भाजपचे अधिवेशन. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उत्तर रत्नागिरीचे निमंत्रितांचे अधिवेशन गुहागर तालुक्यातील पाटपन्हाळे येथील श्री पूजा हॉलमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. या अधिवेशनाला प्रमुख वक्ते म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे हे होते.
आपल्या संपूर्ण भाषणामध्ये नितेश राणे यांनी स्थानिक आमदारांवर टीका केली नाही, मात्र पत्रकारांचा आक्षेप भंग झाला आहे. त्यांची अशी अपेक्षा होती की मी काहीतरी टीका करीन, मात्र टीका करण्याचा सर्व अधिकार आम्ही निलेशकडे सोपवला आहे, असाही टोला त्यांनी लगावला. पुढच्या उमेदवाराला कमी लेखू नका, इथला आमदार पण तेवढ्याच ताकदीचा आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत नितेश राणे यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. उद्धव ठाकरे यांचा सुंटा झाला आहे, अशी टीका नितेश राणे यांनी केली. उद्धव ठाकरेंनी शिवसंकल्प यात्रा हे नाव न देता अली संकल्प यात्रा असं नाव दिलं पाहिजे. महाराष्ट्राला इस्लाम राज्य करण्यासाठी यात्रा निघत आहे. पुण्यामधून शिवसंकल्प यात्रेला सुरुवात झाली असून पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना नितेश राणे यांनी असं सांगितलं की शिवसंकल्प यात्रा नसून अली संकल्प यात्रा आहे, असे राणे म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.